निवडणूक म्हणलं की प्रचार आला, प्रचारात मोठमोठी आश्वासनं आली, दावे आले, आरोप आले. अशाच एका निवडणुकीमध्ये उमेदवाराने प्रचारासाठी हिंदी पिक्चरचे मीम्स वापरले. कधी हिंदी भाषेत, कधी बंगाली भाषेत, कधी इंग्रजीमध्ये प्रचार केला. विरोधात असलेल्या उमेदवाराकडे पैसा, गाडी, बंगला आहे, पण माझ्याकडे तुम्ही मतदार आहात असे फिल्मी डायलॉग मारले. तुम्ही म्हणाल, यात काय नवीन? नवीन हे आहे की हिंदी भाषेत फिल्मी स्टाईलने प्रचार केला गेला ती भारतातली निवडणूक नाही, तर न्यूयॉर्कच्या महापौर पदाची निवडणूक आहे. आणि या निवडणुकीसाठी उभी असलेली व्यक्ती आहे भारतीय वंशाचे zohran mamdani. Democratic पक्षाचे उमेदवार असलेले ममदानी मुख्य निवडणुकीआधी पक्षांतर्गत निवडणुकीमुळे चर्चेत आले. इथं त्यांच्या विरोधामध्ये न्यूयॉर्कचे माजी गव्हर्नर अँड्र्यू कुओमो होते. मात्र मतमोजणी सुरू असतानाच कुओमो यांनी निवडणुकीतून माघार घेतली. त्यामुळे zohran mamdani हे डेमोक्रॅटिक पक्षाचे प्रमुख उमेदवार ठरले. पण ममदानी चर्चेत आले याचं कारण फक्त ही निवडणूक यातला प्रचारच नाहीये. याआधी गुजरात दंगलीवरून मोदींवरती टीका करणं, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ममदानी यांच्यावरती टीका करणं, यामुळे चर्चेत राहणं ममदानी यांनी सातत्यानं जमवलं आहे. आता ममदानी यांचा महापौर पदाचा मार्ग सोपा झाल्याची चर्चा असताना ट्रम्प यांनी ममदानी यांच्यावरती टीका केली आहे. zohran mamdani हा तेहतीस वर्षांचा न्यूयॉर्कच्या महापौर पदाचा उमेदवार ट्रम्प यांचं वर्स्ट नाईटमेअर असल्याच्या बातम्या येत आहे. पण zohran mamdani नेमके आहेत कोण? त्यांचं भारताशी आणि बॉलिवूडशी नेमकं काय कनेक्शन आहे? आणि त्यांचा मोदी विरोधक ट्रम्प यांचं वर्स्ट नाईटमेअर ते न्यूयॉर्कची महापौर पदाची निवडणूक हा राजकीय प्रवास नेमका कसा होता आणि ममदानी ट्रम्प यांना जड चाललेत या चर्चा नेमक्या का होत आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. Mamdani चर्चेत आले तेव्हा त्यांच्याबद्दल सगळ्यात जास्त बातम्या झळकल्या त्या zohran mamdani यांच्या बॉलिवूड कनेक्शनच्या. युगांडाची राजधानी कंपालामध्ये ममदानी यांचा जन्म झाला, पण त्यांचे वडील महमूद ममदानी यांचा जन्म मुंबईचा. ते मुस्लिम गुजराती कुटुंबामध्ये वाढले. युगांडामध्ये एक शिक्षणतज्ज्ञ म्हणून महमूद यांनी ओळख मिळवली. त्यांची पत्नी मीरा नायर या प्रसिद्ध भारतीय चित्रपट निर्मात्या आणि दिग्दर्शक. Salaam Bombay, Monsoon Wedding, the Namesake सारखे पिक्चर त्यांनी बनवले. नेटफ्लिक्सवरती दोन हजार वीसमध्ये आलेल्या सुटेबल बॉय या वेब सिरीजनंतर त्यांच्यावरती लव जिहादला प्रोत्साहन दिल्याच्या टीकाही झाल्या होत्या. zohran mamdani हे वयाच्या सातव्या वर्षी न्यूयॉर्कला गेले, तिथे शिक्षण घेतलं, पण ते अमेरिकेचे नागरिक झाले दोन हजार अठरामध्ये. त्यानंतर अवघ्या सातच वर्षात ते अमेरिकेच्या सगळ्यात मोठ्या शहराच्या महापौर पदाची निवडणूक लढवत आहेत. राजकारणात येण्याआधी zohran housing councillor होते. घर खरेदी, घर भाडं या संबंधीचे नियम आणि कायद्यांबाबत जागरूकता वाढवणं, घरांचे योग्य दर ठरवणं अशी कामं त्यांनी केली.
पण हे काम करताना लोकांच्या अडचणी केवळ आर्थिक नाही तर लोकांना धोरणांविषयीची अडचण असल्याचं zohran यांच्या लक्षात आलं. त्यावरूनच त्यांनी राजकारणात येण्याचा निर्णय घेतला. दोन हजार सतरापासून डेमोक्रॅटिक पक्षासोबत त्यांनी राजकारणामध्ये प्रवेश केला. दोन हजार वीसमध्ये त्यांनी पहिल्यांदा डेमोक्रॅटिक सोशलिस्ट पक्षाच्या तिकिटावरती निवडणूक लढवली आणि ते न्यूयॉर्क स्टेट असेंब्लीचे सदस्य झाले. zohran mamdani हे न्यूयॉर्क स्टेट असेंब्लीचे सदस्य बनणारे पहिले दक्षिण आशियाई व्यक्ती, पहिले युगांडाचे व्यक्ती आणि मुस्लिम समुदायातील फक्त तिसरे व्यक्ती ठरले होते. दोन हजार बावीस आणि दोन हजार चोवीसमध्येही ते बिनविरोध निवडून गेले. पण अशातच zohran mamdani यांना हे कसं जमलं आणि त्यांची राजकीय ताकद नेमकी काय असा प्रश्नही उपस्थित होतो. zohran यांनी असे काही मुद्दे उचलले की ज्यामुळे मतदारांमध्ये त्यांची चर्चा झाली. ज्यावेळी न्यूयॉर्कच्या राजकारण्यांचा कल हा शहरातील उच्च वर्गाला आकर्षित करण्याकडे होता, तेव्हा mamdani यांनी सामान्य लोकांचे प्रश्न मांडले. असेंब्लीमध्ये गेल्यावरती घरांच्या किमती परवडतील अशा पाहिजेत, सार्वजनिक वाहतूक मोफत असली पाहिजे, कमीत कमी पगार तीस डॉलर म्हणजे आजचे जवळपास दोन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर रुपये असला पाहिजे अशा मागण्या केल्या. डेमोक्रॅटिक पक्षाचं एक नवीन नेतृत्व म्हणून पक्षाकडून संधी मिळत गेली आणि zohran पुढे जात गेले. आता तेहतीस वर्षांचे zohran mamdani हे न्यूयॉर्कच्या महापौर पदाच्या निवडणुकीसाठी उभे आहेत. या निवडणुकीमध्ये zohran यांची मुख्य लढत होणार होती न्यूयॉर्कचे माजी गव्हर्नर अँड्र्यू कुओमो यांच्याशी. कुओमो यांच्या वडिलांनीही हे पद सांभाळलं आहे, त्यामुळे न्यूयॉर्कच्या राजकारणातलं मोठं नाव म्हणून क्युओमो चर्चेत होते. मात्र दोन हजार एकवीसमध्ये त्यांच्यावरती झालेल्या लैंगिक छळाच्या आरोपांमुळे त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. त्यामुळे ते आता महापौर निवडणुकीतून राजकीय पुनर्वसनाचा प्रयत्न करत होते. कुओमो यांना संधी मिळण्याचं आणखी एक कारण म्हणजे the New York टाइम्सने केलेल्या चौकशीत सध्याचे डेमोक्रॅटिक पक्षाचे महापौर एरिक ॲडम्स यांच्यावरती लाचखोरी आणि फसवणुकीचा आरोप करण्यात आला होता. त्यांनी हे आरोप फेटाळले आणि ते आता स्वतंत्र उमेदवार म्हणून निवडणुकीमध्ये उतरले. मात्र zohran mamdani आणि कुओमो हे दोघंही डेमोक्रॅटिक पक्षाकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. या दोघांपैकी एक उमेदवार निवडण्यासाठी पक्षांतर्गत निवडणूक झाली. मात्र नव्वद टक्के मतमोजणी झाली तेव्हा zohran यांना त्रेचाळीस पॉईंट पाच टक्के मतं मिळाली. मतांची मोजणी सुरू असतानाच कुओमो यांना त्यांच्या पराभवाचा अंदाज आला आणि त्यांनी निवडणुकीमधून माघार घेतली. कुओमो यांनी zohran mamdani यांच्याकडे प्रशासकीय अनुभव नाही, ते पॅलेस्टाईन समर्थक आणि ज्यू विरोधी आहेत अशी टीका केली होती. मात्र एका मुलाखतीमध्ये mamdani यांनी महापौर म्हणून मी न्यूयॉर्कमधील ज्यूंसाठी उभा राहीन आणि ते जिथे कुठे असतील तिथे जाऊन त्यांची भेट घेईन असं विधान केलं. बर्नी सँडर्स आणि अलेक्झांड्रा ओकासिओ कार्टेज अशा इतर पक्षातील लोकांचाही त्यांनी पाठिंबा मिळवला.
ज्यामुळं कुओमो यांना हरवणं ममदानी यांना जमलं. मात्र हा महापौर पदाचा अंतिम निकाल नाही. तसंच कुओमो अजूनही स्वतंत्र उमेदवार म्हणून ही निवडणूक लढू शकतात. मात्र या पक्षांतर्गत निवडणुकीमुळे आता ममदानी हे डेमोक्रॅटिक पक्षाचे उमेदवार ठरले आहेत. रँकिंग चॉईस सिस्टीमच्या आधारे न्यूयॉर्कची निवडणूक होते. त्या निवडणुकीमध्ये ममदानी यांचा सामना एरिक ॲडम्स आणि रिपब्लिकन उमेदवार कर्टिस स्लिवा यांच्याशी होणार आहे. जगातल्या सगळ्यात महागड्या शहरांपैकी एक अशी न्यूयॉर्क शहराची ओळख. इथलं घरभाडं आणि किराणा मालाच्या किमती कमी करण्यासारख्या धोरणांवरती लक्ष केंद्रित करणार असल्याचं आश्वासन ममदानी यांनी दिलंय. बॉलिवूडसोबत असलेलं कनेक्शन, त्यापासून प्रेरित होऊन प्रचाराचा बनवलेला व्हिडिओ, यामुळे ममदानी यांनी अनेक लोकांचं समर्थन मिळवलं. अनेक लोक त्यांना पाठिंबा देणारी पोस्टर्स बनवत आहे, त्यांच्या समर्थनार्थ सोशल मीडियावरती पोस्ट करत आहेत. सोशल मीडियाचा वापर करून प्रचाराला एक नवीन स्वरूप ममदानी यांनी दिलं. मात्र असं सगळं असताना थेट ट्रम्प यांना जड जाऊ शकणारा माणूस आणि मोदींचा विरोधक अशी चर्चा होण्याचं कारण काय? तर zohran mamdani यांच्यावरती भारतातूनच त्यांच्या जुन्या व्हिडिओमुळे मोठ्या प्रमाणात टीका केली जाते. दोन हजार वीसमध्ये असेंब्लीची निवडणूक लढत असताना ममदानी यांनी राम मंदिराला विरोध करणारं एक आंदोलन केलं. टाइम्स स्क्वेअरला केलेल्या या आंदोलनाचा एक व्हिडिओ आहे, ज्यात ममदानी बाबरी मशीद पाडण्याच्या निर्णयाचा विरोध करताय. तसंच त्यांच्या मागे उभे असलेले आंदोलक हिंदू विरोधी घोषणा देत आहे. तसंच एका मुलाखतीमध्ये zohran mamdani यांना एक प्रश्न विचारला गेला होता की जर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे न्यूयॉर्कला आले तर त्यांच्यासोबत ममदानी एकत्र प्रेस कॉन्फरन्स करतील का? यावर ममदानी यांचं उत्तर नाही असं होतं. याचं स्पष्टीकरण देताना ममदानी म्हणाले की माझ्या वडिलांचं कुटुंब गुजरातचं आहे. दोन हजार दोनच्या दंगलीमध्ये मोदींनी तिथे मुस्लिमांचा नरसंहार केला. आज गुजरातमध्ये मुस्लिम नाहीत. इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू यांच्याप्रमाणेच मोदींनाही War Criminal म्हणून बघितलं पाहिजे असंही ते म्हणाले होते. भारत सरकारने आणलेल्या सी ए ए कायद्यावरही ममदानी यांनी टीका केली होती. हा कायदा मुस्लिम विरोधी असल्याचं ते म्हणाले होते. त्यावरून zohran mamdani हे मोदी विरोधक असल्याच्या टीका होत आहे. तर दुसरीकडे अमेरिकेत जरी रिपब्लिकन पक्ष सत्तेत असला तरी कॅलिफोर्निया, न्यूयॉर्कवरती अजूनही डेमोक्रॅटिक पक्षांचंच वर्चस्व आहे. ट्रम्प हे मेक अमेरिका ग्रेट अगेन आणि अमेरिका फर्स्ट यासारख्या धोरणांचं समर्थन करतात. त्याच आधारावरती ट्रम्प यांनी जगावरती टॅरिफ लावण्याचा, बेकायदेशीर स्थलांतरितांना देशातून बाहेर काढण्याचा निर्णय घेतला. मात्र त्याउलट zohran mamdani हे मात्र अमेरिकेतल्या स्थलांतरितांचं समर्थन करतात. इस्रायल पॅलेस्टाईनच्या संघर्षामध्ये ममदानी हे मानवाधिकाराच्या मुद्द्यावरून पॅलेस्टाईनचं समर्थन करत आलेत. मात्र ट्रम्प आणि नेतन्याहू यांची जवळीक, त्यांची पॅलेस्टाईन विरोधी भूमिका यामुळे ते ट्रम्प आणि रिपब्लिकन पक्षाच्याही निशाण्यावरती असतात.
Zohran Mamdani हे अमेरिकेतल्या भारतीयांमध्ये, ब्लॅक कम्युनिटीमध्ये, स्थलांतरितांमध्ये प्रसिद्ध आहेत. सोशल मीडियावरही त्यांचं कौतुक होतंय. त्यात ट्रम्प यांना मात्र अलीकडच्या काळात याच गटाकडून मोठा विरोध झाल्याचं बघायला मिळालं. ट्रम्प यांच्या विरोधात कॅलिफोर्नियामध्ये स्थलांतरितांनी आंदोलन केल्याचं प्रकरण ताजं असताना युगांडामधून आलेल्या zohran mamdani यांचं महापौर पदापर्यंत जाणं ट्रम्प यांच्या विरोधातला आवाज अजून मजबूत करणारं ठरू शकतं. त्यामुळेच ममदानी भविष्यात ट्रम्प यांना जड जाणार का या चर्चांनी जोर धरलाय. अशातच डेमोक्रॅटिक पक्षाकडून उमेदवार म्हणून ममदानी यांचं नाव ठरल्यावर ट्रम्प यांनी ममदानींवरती टीका करणारी एक पोस्ट केली. त्यात ते म्हणाले की ममदानी हे शंभर टक्के वेडे कम्युनिस्ट आहेत. ते आता फक्त प्राथमिक निवडणूक जिंकले आणि महापौर बनण्याच्या मार्गावर आहेत. हे सगळं हास्यास्पद आहे. ममदानी यांचा आवाज आणि बोलण्यावरूनही ट्रम्प यांनी त्यांच्यावरती टीका केली आहे. खरं तर अजून न्यूयॉर्कच्या महापौर पदाच्या निवडणुकीला पाच महिन्यांचा वेळ आहे. मात्र अंतर्गत निवडणुकीत मिळालेली आघाडी आणि ममदानी यांच्या चर्चा यामुळे तेच न्यूयॉर्कचे महापौर होणार असे अंदाज आता बांधले जात आहे. तुम्हाला काय वाटतं? प्रचाराची वेगळी पद्धत, भारतातून होणाऱ्या टीका, ट्रम्प यांचा विरोध या सगळ्यानंतरही zohran mamdani हे न्यूयॉर्कचे महापौर बनतील का? ट्रम्प यांच्यापेक्षा वेगळी भूमिका घेत ट्रम्प विरोधकांना एकत्र करत ट्रम्प यांना जड जाणं ममदानी यांना जमेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.